मुलीच्या प्रेमविवाहाचा राग मनात धरून पतीकडून पत्नीची निर्गुण हत्या पतीने पत्नीच्या डोक्यात कोयता व कुकर घालून घेतला जीव घरातील आपापसातील वाद पराकुटीला गेल्याने संतापाच्या भरात पतीने पत्नीची हत्या केल्याचा प्रकार मंगळवार दिनांक चार रोजी सकाळी पावणे बारा ते साडेबारा वाजण्याच्या दरम्यान प्रमोदनगर गंगापूर रोड येथे घडला आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविता शत्रुघ्न गोरे हे हे आपल्या आपला पती व मुलगा यांच्यासोबत स्वस्तिक इमारत विंग चौथ्या मजल्यावर भाडेकरू म्हणून राहत होत्या या दाम्पत्यास तीन मुली व एक मुलगा आहे तिन्ही मुलींची लग्न झाली असून एका मुलीने घरच्यांच्या विरुद्ध लग्न केल्यामुळे त्याबद्दल त्यांच्यात कुरबुर सुरू होती मंगळवारी सकाळी मुलगा कामासाठी बाहेर गेल्यावर पती पत्नीमध्ये अंतर्गत वाद झाल्याच्या कारणावरून पती शत्रुघ्न गोरे यांनी आपल्या पत्नीला कोयता व कुकरच्या झाकणाने बेदम मारहाण केले या मारहाणीत डोक्याला जबर मारहाण झाल्याने पत्नी गंभीर जखमी झाल्या होत्या याच दरम्यान त्यांची विवाहित मुलगी मुक्तालिके ही घरी आली असता आई जखमी अवस्थेत रक्तबंबाळ पलंगावर पडलेली दिसली तिने तात्काळ या घटनेबाबत गंगापूर पोलीस स्टेशनला कळवले असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे पोलीस निरीक्षक जगवेद सिंह हो राजपूत यांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून महिले समृद्ध घोषित केले या प्रकरणी पोलिसांनी पंचनामा कर केला असून गंगापूर पोलिस ठाण्यात मुलगी मुक्तालिके हिच्या फिर्यादीवरून शत्रुघ्न गोरे विरोधात गुन्हा दाखल केला आहे फरारपतीचा शोध अद्याप सुरू आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत आज रोजी बारा वाड्याच्या दरम्यान इथे तक्रार झाली डी के नगर पोलीस चौकीच्या अंतर्गत पत्ता आहे स्वस्तिक निवास बी विंग प्लॉट नंबर चोवीस चौथा माळा टर्फच्या बाजूला प्रमोद हॉस्पिटलजवळ प्रमोदनगर रोड नाशिक ह्या ठिकाणी एक कुटुंब राहायचे त्या कुटुंबामध्ये पन्नास वर्षाचा पती पंचेचाळीस वर्षाची पत्नी त्यांच्या तीन मुली आणि एक मुलगा असा परिवार होता तिन्ही मुलींचे लग्न झालेले आहे तिन्ही मुली आपल्या ठिकाणी गेलेले आहेत मुलगा आई वडील दोघंजण राहायचे आणि त्या त्यामध्ये काही दिवसांपूर्वी त्यांच्या एका मुलीने त्यांच्या इच्छेविरुद्ध विवाह केला होता या कारणावरून वाद होते बरेच वेळा त्यांचा वाद व्हायचा पती हा छोटे बिगारीचे आपले कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आणि गौंडी काम करायचा स्वतः आणि छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊन तो उदरनिर्वाह करायचा त्याचा मुलगा आता नुकताच अठरा वर्षाचा झालेला आहे तो जॉब करायचा आणि आज रोजी सकाळी मुलगा जॉबवर गेलेला असताना आणि पती पत्नी दोघच घरात असताना काही असा वाद झाला असेल अचानक तत्कालीन कारण वेगळं असू शकते कदाचित परंतु अजून निश्चित नाही तर या पतीने त्या पत्नीला कोयता आणि कुकरच्या झाकणाने मारहाण केली आणि त्यात त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे असं एक प्राथमिक तपासावरून लक्षात आलं पतीचं ना महिला मयत महिलेचं नाव आहे सविता चत्रपुन गोरे वय वर्ष पंचेचाळीस वर्ष आणि मयत हा आरोपी जो आहे तो छत्रगुण मुरलीधर गोरे याचा आतापर्यंत शोध घेत होतो आता, आता नुकताच आमच्या तपास पथकाला त्याचा सुगावा लागलेला आहे तरी पुढची कारवाई करीत आहोत तपास मी स्वतः करीत आहे गुन्हा दाखल झालेला आहे कोणाचा गुन्हा दाखल आरोपी अटक आहे सर आरोपी अद्याप अटक झालेला नाही पण लवकरच अटक होईल अशी अपेक्षा आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा